तर जगाचा बाप एवढा मोठा आहे ना, त्याच्या मनात आलं ना तर रस्त्यावरच्याला गादीवर बसवतो, गादीवरच्याला रस्त्यावर आणतो एका रात्री. तो जगाचा बाप आहे, जगाचा मालक आहे, तो जगासारख्या बाप आहे. कुणाच्या बापाला भीत नाही म्हणता? अरे तो आपल्याला कधी विसरत नाही, आपण का देवाला विसरावं? जाहीर आहे का बाबा? मला प्रामाणिक उत्तर द्या. झोपणं आपल्या हातात आहे, झोपेतून उठणं आपल्या हातात आहे का? रात्रीच आपण झोपतो, पण झोपेतून उठणं आपल्या हातात आहे का? ज्या दिवशी आपण झोपेतून उठल ना त्या दिवशी लक्षात ठेवायचं देवाचं लक्ष आपल्यावरती आहे. आणि ज्या दिवशी आपण झोपेतून उठणार नाही ना त्या दिवशी लक्षात घ्या देवाने आपल्यावरचं लक्ष काढून घेतलेलं आहे. मग देव आपल्याला विसरत नाही, आपण का देवाला विसरावं? जाहीर आहे का? कधीच म्हणू नका कुणाच्या बापाला भेट नाही. जगाचा बाप मोठा आहे, त्याच्या मनात आल्यानंतर आले देवाचे मनात तेथे कोणाचे चाले ना म्हणायचं नाही कधी. तो म्हणला कुणाच्याच बापाला भीत नाही. तेवढ्यात त्याचा बाप पुढून आला, चोळलेली मूठ मागं घेतली. म्हणलं का रे लाज वाटत नाही का तुला? 10-12 वर्षाचं वय तुझं, खुशाल तंबाखू खातोय, कुणाच्याच बापाला भीत नाही म्हणतोय. तुझा बाप पूर्ण आल्याबरोबर चोळलेली मूठ का मागं घेतली? तो म्हणला कुणाच्याच बापाला भीत नाही. बाप पूर्ण आल्याबरोबर चोळलेली मूठ का मागं घेतली? तो म्हणला त्याला सुद्धा भीत नाही. मग तू चोळलेली मूठ मागं का घेतली बापाला बघून? तो म्हणला ती जात ह्यातलीच अर्धी माग. मला प्रामाणिक उत्तर द्या, तुझ्या बापच असं तर पोरगा कीर्तनकार होईल काय? जाहीर आहे का? अगोदर तुम्ही नीट राहा, तुम्ही चांगले राहा, तुम्ही मुलांना चांगले संस्कार द्या, तर मुलं चांगली घडतील. शुद्ध बीजा पोटी फळी रसाळ गोमटी. जशी ही मुलं इथं नाचली ना तशी कायम कीर्तनात नाचू द्या. लक्ष द्या, हे जे वळण आहे हे लागणं गरजेचं आहे. मुलांच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ पडू द्या. माळाची ताकद सांगू का बाबा? माळामध्ये 108 मणी. किती? 108. छत्रपती शिवरायांना एवढं जगद्गुरु तुकोबारायांचं कीर्तन आवडलं, एवढं कीर्तन आवडलं, त्यांनी सोन्याचं ताट आणलं, छत्रपती शिवरायांच्या पुढे उभा केलं. छत्रपती शिवरायांना सांगितलं, छत्रपती शिवरायांनी सांगितलं तुकोबांना, तुकोबा हे सोन्याचं ताट मी तुम्हाला बहाल करतो. 15 मिनिटं आपल्याकडे बरं का, 9:15 मला टायमिंग दिलाय, 9:15. आता शांत सगळ्यांनी बसा. म्हणजे तुकोबाराय एवढं गोड कीर्तन केलं, हे सोन्याचं ताट तुम्हाला बहाल केलं. ती प्रथा आहे बघा, त्यावेळी असायची. त्या आम्ही त्या दिवशी गेलो ना शिर्डी साईबाबा पशी, तिथली अशी प्रथा आहे बाबा, कीर्तन झाल्यानंतर कीर्तनकाराच्या पाया पडायला येताना लोक 100 500 100 500 काय काय ना काय होईल पण येताना टाकून जाते. ती तिकडं प्रथा. काय करतात, पाया पडताना पैसे ठेवून जातात तिकडं बरं का. तुम्ही टेन्शन घेऊ नका, लक्ष द्या, तुम्ही टेन्शनच घेऊ नका. ते प्रथा आहे तिकडं. तसंच तुकोबरायांना कीर्तन आवडलं म्हणून सोन्याचं ताट बहाल केलं. तुकोबरायांनी सांगितलं, शिवबा तुम्ही आणलेलं जे सोनं आहे ना आणि इथं खाली पडलेली माती आहे ना ती मला समान आहे. तुमचे एरवित धन ते मजा मृतिके समान, ते मला माती समान आहे. म्हणजे का हो शिवबा, हे सोनं आहे ना हे माझ्या सोबत नाही, माझ्या सोबत येणारं सोनं माझ्या गळ्यात आणि ते सोबत येतं. 108 मणी माळामध्ये. किती बाबा आता सांगितलं? 108 माळामध्ये मणी. माळाची ताकद सांगतो तुम्हाला, गळ्यामध्ये का मुलांच्या माळा असू द्या, माळ्यामध्ये 108 मणी. रोज जर माळेचे आंघोळ करताना माळेचं पाणी देहावरून गेलं तर शास्त्र सांगतो रोज 108 तीर्थाचं स्नान घडल्याचं पुण्य रोज लागतं, म्हणून गळ्यात माळ असू द्या. तुळशीची ताकद एवढी मोठी, ज्याच्या दारात तुळस नाही त्याचं घर स्मशानभूमीपेक्षा वाईट सांगितलंय शास्त्रानं, म्हणून तुळस असू द्या. तुळशीसारखं पवित्र दुसरं काहीच नाही. बघा आपल्या इकडं माणूस मेल्यानंतर तुळशीचं पान त्याच्या तोंडात घालतात, बरोबर ना बाबा? तुळशीचं पान का? तर तो पवित्र व्हावा.
बिगर माळकरी मेला तर त्या तोंडात घालतात का? तर माळकरी जीवन आणि माळ घालून मराय सुद्धा लय पुण्य लागतं, कुणाच्या बी नशिबात नसतं. माळकरी मेला तर वाजवत गाजवत भगवंताच्या नामामध्ये, आणि बिगर माळकरी मेला तर त्याच्या तोंडात तुळशीचं पान घालतात का? तर पवित्र व्हावं म्हणून, पवित्र व्हावं म्हणून तुळशीचं पान. मला खरं सांगा, जो जिवंतपणे पवित्र नाही तो मेल्यानंतर काय पवित्र होईल हो? माझं वैयक्तिक मत असं, एखादा बिगर माळकरी मेला त्याच्या तोंडात तुळशीचं पान घालायचं नाही, कोंबडीचा पग घालायचा नाही, तर अख्खी बॉयलर कोंबडी तोंडात कोंबायची. उपयोग काय बाबा त्याचा? खाऊन खाऊन मेला आणि आता पवित्र होईल होय. ए जाहीर ऐका, मामाच्या दरबारात जिवंतपणे पवित्र व्हा, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला. माझे मामा पंढरपूरचे वारकरी होते, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ होती. मामांचा आदर्श घेताना गळ्यामध्ये तुळशीची माळ असू द्या. काय काय लोक म्हणतात, महाराज आम्ही जन्मल्यापासून खात नाही, आम्ही फार दिवस सोडले, आमच्या वशात नसतं, आम्ही कधीच खात नाही. माळ घालाय काय हरकत आहे? गचाकला तर मेला तर काय उपयोग आहे त्याचा? माळ घालून मेला तर स्वर्गाची प्राप्ती होईल. लक्ष द्या. म्हणून गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ असू द्या. हृदयी कळवळा वैष्णवांचा, तुळशी माळ गळा गोपीचंद्र टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. ऐका, आपल्या मुलांना वारकरी शिक्षण द्या, त्याच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ पडू द्या. जाहीर ऐका, नाय कीर्तनकार होऊ द्या, नाय गायक होऊ द्या, नाय वादक होऊ द्या, नाय कलाकार होऊ द्या, पण चांगला आणि संस्कारी मुलगा घडल्याशिवाय राहणार नाही. ताकद या वारकरी संप्रदायाचे. म्हणून मुलं आपली घडवा, म्हणून मुलं आपली घडवा. अगड्या त्याच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ असू द्या, दिवसाची एक भाकरी त्यानं कमवू द्या, तर ती अर्धी का होईना तो माय बापाला दिल्याशिवाय राहणार नाही. ताकद या माळाची. म्हणून मुलं घडवा, मुलांना संस्कार द्या, मुलांना भगवंताचं नाम कळू द्या, भगवंताच्या नामाची ताकद कळू द्या. एका दिवशी निवृत्तीनाथ दादांनी ज्ञानोबारायांनी निवृत्तीनाथ दादाला प्रश्न केला, दादा तुम्ही सांगता भगवंताचं नाव घ्या, भगवंताचं नाव घेतल्यानंतर जीवनाचा उद्धार होतो, मग जरा सोपं करून सांगा.